नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लुसलुशीत आणि मऊ Idli Sambar आणि चटणी.
यामध्ये दोन वाटी इडलीचे तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ आणि एक चमचा मेथ्या हे स्वच्छ धुवून आठ ते नऊ तासासाठी भिजत घातलं होतं. आता हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आपले दाल तांदूळ वाटून झालेले आहेत. आता आपण हे मिश्रण कमीत कमी आठ तासासाठी झाकून ठेवूयात.
आपलं मिश्रण छान फुललेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात मीठ आणि एक पॅकेट इनो. इनो नसेल तर तुम्ही खायचा सोडा घातलात तरी चालेल.
आपलं पीठ खूप छान फुललंय. आपण हे एकजीव करूयात आणि आता आपण इडली करायला घेऊयात. पॅन घ्यायचा.
आता ह्या पॅनमध्ये आपण पाणी ओतून घेऊयात.
असे लिंबाच्या फोडी घालायच्या आणि हे पाणी गरम होऊन देऊयात. आता तोपर्यंत या भांड्याला ऑइलनी ग्रीस करूयात. ग्रीस करून झालं की आता आपण यामध्ये बॅटर घालूयात. आता आपण हे दहा ते पंधरा मिनिटासाठी स्टीम करून घेऊयात. आपण इडली चेक करून घेऊया. इडली छान फुललंय. आता असं टूथपिक घालून बघूयात, ती सुकी निघते म्हणजे आपली इडली तयार आहे. आता आपण हे थोडं थंड करून काढून घेऊयात. सांबरसाठी घेऊया आपण दीड वाटी तूर डाळ, एक वाटी मसूर डाळ, अर्धा वाटी मूग डाळ. या डाळी आता आपण स्वच्छ धुवून घेऊयात. डाळ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये डाळ भिजेल इतकं आपण पाणी घालणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ, मेथीदाणा तुम्हाला हवा असेल तर घाला, नाहीतर नाही घातला तरी चालेल. थोडंसं शहाजिरं, काळी मिरी, एक चक्री फूल, दालचिनी थोडीशी आणि तीन ते चार लवंगा. यानंतर आपण गॅस चालू करूया आणि याला उकळी आली की थोडंसं तेल घालून झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊया. डाळीला उकळी आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये थोडंसं तेल घालूया आणि ह्या झाकणावरती इथं तेल घालायचं, म्हणजे आपलं डाळ उतू जात नाही. आणि आता झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊया. आपण एक पातेलं घेऊयात. आता आपण सांबरला फोडणी द्यायला घेऊयात. त्यासाठी घेऊयात दोन चमचे तेल. तेल तापलेलं आहे, आपण त्यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे. ते फुलले की त्यात घालायचा कांदा आणि कढीपत्ता चॉप केलेला. इथे मी मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे. तुम्ही कांदा वाढवू शकता आणि कमी. आपला कांदा छान गुलाबी झालेला आहे. आता आपण एक बारीक साईजचा टोमॅटो चिरून घालूयात. टमाटर शिजेपर्यंत आपण त्यामध्ये घालूयात हळद, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा रंगाची मिरची, एक चमचा सांबार मसाला, थोडंसं हिंग. आपला टमाटर छान शिजलेला आहे. आता आपण त्यात घालूयात शेवगा. तुम्ही शेवग्याच्या ऐवजी भोपळा आणि इतर भाज्याही घालू शकता. अर्धा मिनिटभर आपण हे झाकण ठेवून वाफवून घेऊयात. एक मिनिट झालाय. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूयात. शेंगा शिजतील इतकं पाणी घालायचंय. त्यामध्ये दोन ते तीन तुकडे आमसुराचे घालायचे. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण ह्या शेंगा शिजून घेऊयात आधी ह्या पाण्यामध्ये. आता आपण कुकर झाकण खोलूयात. छान शिजलेली आहे. आता आपण हे शेवग्यामध्ये घालूयात.
आता आपण यात पाणी ॲडजस्ट करूयात. मी तेच भांडं धुवून घेतलेलं आहे. आता पहिला आपण कोथिंबीर घालायची आणि उकळी येऊन देऊयात. आता आपण सांबारला तडका देऊयात. त्यासाठी घेऊयात दोन चमचे तेल. तेल तापलं की आपण त्यामध्ये घालूया मोहरी अर्धा चमचा, त्यामध्ये हा मिरच्या, कढीपत्ता, हिंग आणि थोडंसं लाल तिखट अर्धा चमचा. आणि हा तडका आपण आता सांबारमध्ये घालूयात. आणि याला आता आपण एक उकळी आणून घेऊयात. आपलं सांबार तयार आहे. आता आपण सर्व करूयात. चटणी करण्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये घेऊयात खोबरं. हा ओला नारळ आहे, एक वाटी घ्यायचं. हे थोडंसं फिरवून घ्यायचं. असं खोबरं बारीक करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात डाळवं. तुम्हाला हवा तितकं तुम्ही घालू शकता. शेंगदाणे, लसणाच्या पाकळ्या चार ते पाच, दोन हिरव्या मिरच्या तोडून घालायच्या, थोडीशी कोथिंबीर आणि आल्याचे काप, चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे, अर्धा चमचा पांढरे तीळ, पण हे ऑप्शनल आहे. आता हे थोडंसं पाणी घालून आपण वाटून घेऊयात. आपली चटणी छान बारीक झालेली आहे. आता आपण हे पॅनमध्ये काढून घेऊया. आता आपण फोडणी करायला घेऊयात. त्यासाठी घ्यायचं हे फोडणी पात्र. यामध्ये घेऊयात एक चमचा तेल. तेल छान तापलं की आपण यात घालूया मोहरी. मोहरी तडतडू द्यायची चांगली. मिरच्या, कढीपत्ता, थोडासा हिंग आणि आता ही फोडणी आपण ह्या चटणीमध्ये घालूयात. आपली चटणी तयार झाली.
आपण पाहू शकता आपली इडली किती लुसलुशीत झाली बघा, स्पॉन्जी. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.